नमस्कार, मी राजन सनगरे, आर जे चषकचा आयोजक. दरवर्षी आर जे चषकमध्ये काही ना काही नवीन संकल्पना असते. त्याच पद्धतीने आपण यावर्षी नवीन संकल्पना घेऊन आलोय, LIVE LOTS, जेणेकरून कोणत्याच संघाच्या मनामध्ये गैरसमज राहणार नाही की या संघाचा सामना माझ्याबरोबर मुद्दामहून लावला. म्हणूनच विलंब न लावता आपण डायरेक्ट वळूया LIVE LOTSकडे. या स्पर्धेमध्ये टोटल 24 संघांनी सहभाग नोंदवला आहे. अनुक्रमे ए ते डी गटामध्ये टोटल 6, 6, 6 असे 24 संघांनी सहभाग नोंदवला आहे. चला तर आपण LIVE LOTSकडे वळूया. हा आहे ए गट, बी गट, सी गट, डी गट. प्रथमतः आपण ए गटाचे सामने बघूया. हा टोटल सहा चिठ्ठ्या आहेत. पहिला सामना आहे जयदुर्गा खालीलवाडी वर्सेस SR fighter Sutarwadi. हा सकाळी 9 वाजता सामना लागणार आहे. जयदुर्गा खालीलवाडी वर्सेस SR fighter Sutarwadi. त्यानंतर सकाळच्या सत्रामधील दुसरा सामना आहे झुंजार आणि त्याला दोन हात करेल एकता हल्दीची खान. आणि अ गटामधील शेवटचा सामना 10:30 वाजता लागेल. फाईट क्लब आणि त्याला दोन हात करेल स्वाभिमान क्रिकेट संघ पळसमकरवाडी. हे ए गटामधील सामने आहे. सकाळी 9 वाजता जयदुर्गा खालीलवाडी, SR fighter Sutarwadi, 9:45 वाजता झुंजार वर्सेस एकता हल्दीची खान आणि 10:30 वाजता फाईट क्लब वर्सेस स्वाभिमान क्रिकेट संघ पळसमकरवाडी. हे सामने तिन्ही ह्याच्यामधले सामने झाल्याच्या नंतर लगेचच या तीन चिठ्ठ्या आल्याच्या नंतर पुढील सामने खेळवण्यात येतील. त्यानंतर आपण गट बघूया सी, कारण मॉर्निंगच्या सत्रामध्ये गट ए आणि गट सी हे दोन गट खेळवणार आहेत आपण.
सेम 9 वाजता सामना लागणार आहे JCC खालसा भंडारवाडा आणि त्याला दोन हात करेल मिरजोरकरवाडी क्रिकेट संघ. आपण जिथे याच्यावरती चिपकवूया. मिरजोरकरवाडी वर्सेस JCC खालसा भंडारवाडा. त्यानंतर पुढचा सामना 9:45चा असेल. ह्या दोन चिठ्ठ्या भराडेवाडी आणि त्याला दोन हात करतील साबळेवाडी. त्यानंतर तिसरा सामना आहे 10:30 वाजताचा, आई महाकाली क्रिकेट संघ मांडवकरवाडी आणि त्याला दोन हात करेल नवतरुण क्रिकेट क्लब थोरलीवाडी. हे झाले सामने ए आणि सी गटातील. हे सकाळच्या सत्रामधील झाले सामने. आता गट राहिले बी आणि डी, हे दुपारच्या सत्रामधील सामने आहेत. हे जसे सामने होतील म्हणजे ह्या दोन्ही गटामधून सेमीफायनलला दोन संघ जातील. त्यानंतर डी आणि बी हे सामने चालू होतील. पहिला आपण खोलूया बी मधील. ह्यातल्या दोन चिठ्ठ्या काढतोय. दुपारच्या सत्रामधील पहिला सामना आहे नवजवान मोहुल. हा गट आहे बी, नवजवान मोहुल आणि त्याला दोन हात करतील त्रिमूर्ती क्रिकेट क्लब पांगरी. त्यानंतर दुसरा सामना आहे बी गटामधील फणसवाडी बॉईज वर्सेस खैरांडेवाडी. शैलेश राणे माझा मित्र आहे, त्याचा हा संघ खैरांडेवाडी. आणि त्यानंतर बी गटामधील शेवटचा सामना आहे श्री गांगोदेव क्रिकेट संघ खरवते मधलेवाडी, रवी पलसमकर यांचा हा संघ आहे आणि त्याला दोन हात करेल संघर्ष 11.
आणि आता ग्रुप राहिलाय डी. ह्या डी चे संघ बघूया आपण कोणते कोणते लागणार आहेत. पहिला सामना लागेल आई गंगादेवी क्रिकेट संघ पुरिये जामवाडी. आणि त्याला दोन हात करतील श्री रवळनाथ स्पोर्ट क्लब तिवरे. त्यानंतर दुसरा सामना आहे दुपारच्या सत्रामधील ग्रुप डी मधील श्री स्वामी समर्थ गानसूरवाडी आणि त्याला दोन हात करेल स्कॉर्पियन रायडर क्रिकेट संघ शेडेकरवाडी. त्यानंतर शेवटचा सामना आहे, जे स्पर्धेचा शेवटचा सामना आणि डी ग्रुपमधील शेवटचा सामना, YCC वाकी, एक राजापूरमधील नावाजलेला संघ आहे YCC वाकी आणि त्याला दोन हात अल्पेश. ग्रुप अजून एकदा सांगतो, ग्रुप सी आणि ग्रुप ए हे सकाळच्या सत्रामधील सामने असतील. ग्रुप बी आणि ग्रुप डी हे दुपारच्या सत्रामधले सामने असतील. चला तर मित्रांनो, तुमच्यापर्यंत सगळे नियम व अटी पोहोचवण्यात आल्याच आहेत. अपेक्षा करतो क्रिकेटचा सन्मान राखून तुम्ही सगळेजण चांगला क्रिकेट खेळाल. चला तर मित्रांनो, डायरेक्ट भेटूया 7 जानेवारी 2024 रोजी श्री छत्रपती शिवाजी महाराज पार्क, दादर.
I know you want it.
Let's go Dadar.